नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Ajit Funde. मी जवळपास मागील एक महिन्यापासून व्हिडिओ बनवतोय. मला बऱ्याच लोकांच्या मेसेज येत आहेत की बुवा आमचे तलाठी आम्हाला व्ही के नंबर देत नाहीत. अतिवृष्टीचे के वाय सीबद्दल जे व्हिडिओ बनवला होता त्याच्यात तर भरपूर लोकांचे मेसेज आले की मला माझ्याजवळ व्ही के नंबर नाही किंवा माझ्या दोन शिवारात जमीन आहे, मी के वाय सी कशी करू. बऱ्याच लोकांचे पी एम किसानबद्दल व्हिडिओ बनवला होता, त्यांचे पैसे येणं बंद झालेत किंवा बऱ्याच लोकांना त्याच्यात त्रुटी आलेल्या आहेत, त्यांना जमत नाही. का मी त्यांना बऱ्याच लोकांना मेसेज करून रि मेसेजचा रिप्लायसुद्धा दिला, पण प्रत्येक मेसेजचा रिप्लाय देणं किंवा प्रत्येकासोबत फोनवर बोलणं शक्य होत नाही आहे. तरी आपण एक दिवस ठरवू, प्रत्येक रविवारी दुपारी दोन ते पाच, दोन ते चार, समजा दोन तास आपण सर्वांसाठी देऊ. सर्वांना आपण फेसबुक लाईव्ह घेऊन आणि माझा नंबर मी सर्वांना शेअर करतो. आपण त्या श नंबरवर फक्त शक्यतोवर जमल्यास फक्त रविवारीच फोन करावा, कारण की मला इतर दिवशी दुसरे कामं असतात, माझं स्वतः दुकान चालवावं लागते आणि बाकी मला इथल्या ज्या समस्या आहेत, हे लोकं जे माझ्याजवळ येतात त्यांच्या समस्या इथं सोडवावं लागतात. तरी आपण रविवारी मी सर्वांसाठी टाईम द्यायला तयार आहे. मी एक माझ्या परीनं मला जेवढी माहिती आहे, माझ्यानी जेवढी मदत होईल तेवढी मदत करण्यास तयार आहे. तरी आपण सर्वांनी रविवारी आपल्या फेसबुक लाईव्हच्या मार्फत मला व्हॉट्सअपला म्हणजे माझ्या फेसबुकला आपल्या कमेंट टाकाव्यात, म्हणजे मी त्या समस्येचा अभ्यास करून आपल्याला उत्तर देण्याचे प्रयत्न करील व आपल्या सर्वांसोबत कॉलवर बोलेल, ही सर्वांना विनंती. सर्वांनी रविवारी नक्की लाईव्ह यावे आणि आपला फेसबुकवरून सर्वांना मी लाईव्ह येऊन सर्वांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करीन. धन्यवाद मित्रांनो.